नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तुम्ही बघू शकता की पाठीमागे आपण तूर लावलेली आहे. तर त्या तुरीची जी छाटणी आहे तर ती आज करायची आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुरीची छाटणीसुद्धा करूया.
तुम्ही बघू शकता की आपण एवढ्या प्रमाणात तुरी लावलेल्या आहेत, म्हणजे एक सर इतकं माप असेल तिचंवालं. चला तर मग तूर छाटणीस सुरुवात करूया.
इकडे पण तुरी लावलेल्या आहेत, तर मग याची पण छाटणी आपल्याला करायची आहे, तर ती पण तुम्हाला दाखवणार आहे. छाटणी यासाठी करायची आहे म्हणजे त्यांचे शेंडे जे आहे ते कापून टाकायचे आहे. शेंडे खुडून झाल्यानंतर तिथं आणखी फांद्या फुटायला जागा होते किंवा फांद्या फुटतात, म्हणून ते शेंडे कट करायचे असतात. तर त्यासाठी मी शेंडे तुरीचे जे आहे ते छाटून घेत आहे, म्हणजेच कापून घेत आहे.
तूर छाटणी आपली झालेली आहे आणि आपण भोपळ्यांचे वेल लावले होते तर त्याला खूप भोपळे आलेले आहेत, तर ते कापून घेत होतो आम्ही. भोपळे कट करून झालेले आहे आणि आता आपल्याला निघायचे घरी. तीन भोपळे निघालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून.